नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्राच्या जनतेला एक आनंदाची बातमी आहे की लवकरच परिवहन विभागाच्या ज्या ड्रायव्हिंगच्या टेस्ट ह्या घेतल्या जातात, म्हणजे पक्कं लायसन जे आपण काढायला जातो ते मात्र आता आधुनिक तंत्रज्ञानावरती होणार असून त्यात पहिल्यांदा बोरिवली RTOमधून सॅमविल मशीनद्वारे ह्या टेस्ट घेतल्या जाणार आहेत. कारण वाहन चालवताना जर कोणी अधिकाऱ्याच्या समोर तो घाबरत असतो, एखादा नवीन ड्रायव्हर टेस्ट देण्यासाठी आलेला, त्याच्यामुळं आता कुणालाही टेन्शन राहणार नाही की बोरिवली RTOमधून महाराष्ट्रात पहिल्यांदाच सॅमविल मशीनद्वारे ड्रायव्हरांच्या, चालकांच्या ह्या पक्क्या टेस्ट ह्या होणार आहेत. आणि मग त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व RTOमधून सॅमविल मशीनद्वारे ड्रायव्हिंगच्या पक्क्या टेस्ट ह्या लवकरच होतील आणि बोरिवली RTOमध्ये लवकरात लवकर ह्या टेस्ट चालू करावेत असे मुख्यमंत्र्यांना पत्रही दिलेलं आहे. धन्यवाद. Much vale Mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.